Buldhana जिल्ह्यातील पळसखेड भट येथील जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये पालक सभा उत्साहात पार पडली. सभेला पालकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव आणि शाळेच्या प्रगतीवर चर्चा देखील करण्यात आली. राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट, सुंदरखेड, Buldhana संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पळसखेड भट येथे आज पालक सभा पार पडली. सभेचे अध्यक्ष माननीय संदीप दादा शेळके होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सदानंद जंजाळ, कौतिकराव ओळेकर, माननीय उपसरपंच सौ सरलाताई सोळंके उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर क्रीडा स्पर्धेत राज्यस्तरीय उत्कृष्ट कामगिरी तसेच तालुका विज्ञान प्रदर्शनातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात अध्यक्ष संदीपदादा शेळके यांनी सांगितले की जिजाऊ ज्ञान मंदिरचे विद्यार्थी विविध स्पर्धांमध्ये सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. सभेनंतर पालकांनी आपल्या पाल्यांचे प्रथम सत्रातील निकाल पाहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्राचार्य किशोर सिरसाट यांनी केले, तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर भुसारी यांनी केले. News express साठी अखिल, Buldhana.